बातमी आहे राज ठाकरे यांना जरांगेंनी दिलेल्या सडेतोड उत्तराची. राज ठाकरे यांना आरक्षणाची गरज नसेल मात्र इतरांना गरज आहे असं म्हणत जरांगेंनी राज ठाकरेंचा खरपूस समाचार घेतलाय. एसीमध्ये बसून आरक्षणाची किंमत कळणार नाही असा सणसणीत टोला सुद्धा राज ठाकरेंना त्यांनी लगावला. महाराष्ट्राला आरक्षणाची गरज नाही याचा पुनरुच्चार राज ठाकरे यांनी केला होता. यावरूनच आता जरांगेंनी आपला संताप व्यक्त केलाय.
मला कदाचित आठवत असेल तर 2006 साली मी पक्षाची स्थापना केली आणि 2006 सालापासून आजपर्यंत आमची भूमिका सुरुवातीपासून एकच राहिलेली आहे की आरक्षण द्यायचंच असेल तर ते आर्थिक निकषावरती द्यावं. ही आमची भूमिका पहिल्यापासून राहिलेली आहे. आणि त्याच्या उपर माझं असं म्हणणं आहे की महाराष्ट्राला खरं तर आरक्षणाची गरजच नाही आहे. महाराष्ट्र राज्यासारखं राज्य मला असं वाटतं हिंदुस्थानात दुसरं कुठचं राज्य नाही आहे.
त्यांना गरज नाही, बाकीच्यांना आहे ना. आता काय असतं, राजसाहेब ठाकरेंनी विचार करायला पाहिजे या गोष्टीचा की गोरगरिबांना आरक्षणाची आवश्यकता आहे, आवश्यकता आहे. जे त्यांना वैभव मिळालं गोरगरीब जनतेच्या मराठ्यांच्या जीवावर मिळालेलं, आणि श्रीमंताला एसीत बसणाऱ्याला आरक्षणाची किंमत नाही कळणार.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.